आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगाम पेलगाम पहल जो हल्ला झाला मी ज्यावेळेला त्याच्यावरचं त्याच्यावरच मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांचा पुच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं कैलाश युद्ध हे काय उत्तर नाही आता जो अमेरिकेमध्ये दोन क्विन्टावर्स पाडले पेंटागनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जगा जाऊन युद्ध नाही केलं त्यांनी ते अतिरेकी ठार मारले हे दुनी दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे पाकिस्तानला काय बर्बाद अगोदरच बर्बाद झालेला देश आहे तो त्याला काय बर्बाद करणार तुम्ही आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला पण पर्यटक जिथे जात आहेत इतकी वर्ष जात आहेत तिथे सिक्युरिटी का नव्हती हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्त महत्वाचे आहेत आप आपल्या देशामध्ये कोंबिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हा एक युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं आहे सरकारच्या चुका ह्या तुम्हाला तुम्हाला दाखवल्याच पाहिजे आज ज्या वेळेला हा प्रकार झाला तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान प्र, ज्या वेळेला सौदी अरेबियामध्ये होते अर्धवट दौरा सोडला त्यांनी तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले कळलं का बिहारला कॅम्पेनला गेले मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे आदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेव्हचा कार्यक्रम केला तिकडे द्याल इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या आणि त्याच्यानंतर येऊन ते काही मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर एअरस्ट्राईक करायचं मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं जे अतिरेकी आहेत ज्यांनी हा हल्ला केलेला आहे मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉकड्रील करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहेत आज आपल्या देशामधलं पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना खास करून मुंबई आणि महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी तुम्हाला मी त्यांची प्रशंसाच करी की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं -पु� का आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत हे ड्रग्ज येत आहेत कुठून काय येत आहेत या मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागले शाळा कॉलेजमधली पोरं ह्यांच्यापर्यंत ड्रग्स पोचतोय कसा हे हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही आहे नाही प्रश्न परत मी तेच सांगतो ना हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावना यांचा काही विषय येत नाही प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काय आवश्यकता नव्हती ठीक आहे Press द बेल icon on the YouTube and never miss another update. Mm -hmm.